आनंद, कुतूहल याच्यामध्ये सगळे लोक हे झाले. बसा जरा शांत. सगळे प्लॉट चांगले, शांत बसा जरा, बसा. मला आनंद आहे की 35 वर्षापासूनचा हे पेनटाकळीचं एवढं मोठं धरण या ठिकाणी असताना पेनटाकळी या गावाला, अहो थांबा ना जरा, थांबाल का जरा? 35 वर्षापासून पेनटाकळी या गावानं मेहकर तालुक्यामध्ये पाणी दिलेलं आहे, बरोबर? मेहकर तालुक्यासाठी या गावाचं खूप मोठं योगदान आहे. या गावाने जे केलं ते कोणीच केलं नाही, परंतु हे सगळं ज्या गावाने केलं त्या गावाच्या निवासाचा प्रश्न 35 वर्षापासून प्रलंबित होता. आता याच्यामध्ये का राहिला, कसं राहिला, कसं कसं झालं, पुढे कसं कसं गेलो आपण, ह्या सगळ्याचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु मला वाटतंय याचं वाटप हे माझ्या हातानंच व्हायचं होतं, असं नियतीचा काहीतरी नियतीचा एक त्या ठिकाणी ठरलेलं दिसतंय. आणि म्हणून मी निवडणुकीच्या काळामध्ये प्रचाराला जेव्हा आलो तेव्हा हा प्रश्न आला होता. निवडणूक झाल्यानंतर सुद्धा आमचे मित्रमंडळी हा प्रश्न घेऊन माझ्याशी बोलत होते आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी, अतिरिक्त प्लॉट मिळवण्यासाठी अनेक अडचणी आल्या. त्या सगळ्या अडचणी कशा आम्ही मिटवल्या या सगळ्या तुम्हाला माहिती आहे, त्याचं मला इथं सांगायचं कारण नाही. आनंद या गोष्टीचा वाटतो की या सगळ्या काळामध्ये जी तुमची मतं एक दुसऱ्यांच्या बद्दल खराब होण्याचं कारण झालं होतं, आज जे काही आज तुम्ही एकमतानं पारदर्शक पद्धतीनं कोणालाही आज इथं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नाव बोट ठेवता येणार नाही, कारण मी या ठिकाणी हजर आहे. ग्रामसभा, ग्रामपंचायत ही सुप्रीम असते पंचायत राज व्यवस्थेमध्ये आणि ग्रामपंचायतीने, ग्रामसभेने जो निर्णय घेतला तो निर्णय आज या ठिकाणी आपण त्याची अंमलबजावणी केली आणि ग्रामसभेने जो काही निर्णय घेतला तो सुद्धा योग्यच होता, त्याच्यामध्ये कोणतीच अडचण नव्हती. कारण सगळा समाज जर एकत्र बसवण्यासाठी जर आपण वेगवेगळे केले असतं तर तिथे जमलं नसतं. आणि म्हणून तुम्ही अतिशय शहाणपणानं हा निर्णय घेतला. गावाचे प्रश्न कसे सोडवावेत हा एक प्रकारचं उदाहरण माझ्यासारख्या नवीन आमदाराला या ग्रामपंचायतीने दिलेलं आहे, ग्रामसभेनं दिलेलं आहे असं मी मानतो. मी ग्रामसभेनं या काळामध्ये जे आमचे सरपंच आहेत गजाननराव वानखेडे, परमेश्वर वानखेडे सरपंच आणि ग्रामसेवक मवाळ साहेब आणि त्यांच्यासाठी त्यांच्या मागे जे काही कार्यकर्ते काम करत होते त्यांचा या काळामध्ये माझ्या समवेत दररोज जवळजवळ संपर्क होता. दररोज गावात काही झाले की मला बोलायचे, काही प्रॉब्लेम आला तर मला बोलायचे. काही अडचणी निर्माण झाल्या होत्या, काही अतिक्रमित मंडळींना राहण्यासाठी घरं नव्हती, त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी थोडीशी आग्रही भूमिका होती, परंतु गावातले अतिक्रमण, गावातली माणसं गावातच असतात आणि हा जो शांततेने मार्ग काढण्यासाठी माझा पहिल्यापासून या पेनटाकळीच्या नगर नागरिकांना विनंती असायची आणि माझ्या विनंतीला मान देऊ कोणी एकमेकावर न जाता एक अतिशय सामोपचारानं, आनंदानं हे जे निर्णय घेतले आणि त्याला आज जे यश आलं याच्यासाठी जे झटले ग्राम सेवक आणि सरपंच यांचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनातलं ज्यांनी आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांनी मदत केली, ऍडिशनल कलेक्टरनी मदत केली प्लॉट निवड हे करून देण्यासाठी, टाउन प्लॅनिंगने आपल्याला मदत केली, आपले तहसीलदार साहेब आहेत त्यांनी मदत केली, तुमच्या मंडळ कार्यालयातील सगळ्यांनी मदत केली, बरोबर, एसडीओ साहेबांनी, पोलीस प्रशासनाने सगळ्यांनी या ठिकाणी मदत केली, पोलीस प्रशासनाने. आणि विशेष आभार म्हणजे आपले जे काही साखरखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस ठाणेदार आहेत गजाननजी काळेवाड यांचं सुद्धा मी विशेष अभिनंदन करतो की या गावामध्ये एकही अनुचित घटना घडली नाही. आपल्या गावात जर काय घडलं असतं तर मला एकच भीती होती की बाहेरच्या लोकांना हवा देण्याचे खूप चांगलं येतं आणि त्यांनी छोटीशी जरी त्याच्यामध्ये जर चिंगारी मिळाली तर त्याला हवा देऊन ते बाहेर असं ते पसरवतात की इथं काय भयंकर चाललेलं आहे. आणि म्हणून मी आमच्या काही मागासवर्गीय समाज आहे तोही माझ्याकडे आला, त्यांनाही मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. गावातील मंडळी सुद्धा माझ्याकडे आली, आमदार म्हणून सगळी जण माझ्याकडे आली, प्रशासन आलं, सगळं आलं. सगळ्यांना मी शांततेने थोडस वेट अँड वॉच करत त्यांना सूचना देत होतो. मी कायम कायम पेन टाकळीवर लक्ष ठेवून होतो आणि पेन टाकळीचा यश आले, जो काही आपला जो काही आज जो काही निर्णय झाला, निवाडा झाला, हा आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं, माझ्या दृष्टीनं, माझ्या जीवनातला सुद्धा अत्यंत महत्वाचं पाऊल आहे. त्यामुळे मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि तुम्ही सगळ्यांनी आता जो काही निवाडा केला त्याप्रमाणे सगळ्या गावकऱ्यांना आता त्यांचं जे काही ताबा पावती त्यांना द्या. त्याचबरोबर आता जे काही आपली चर्चा झाली पूर्वी, मागासवर्गीयांना घरकुलांचा कोणताही प्रॉब्लेम येत नाही, त्यांची सगळीच्या सगळी 100% घरकुलं ताबडतोब मंजूर होणार आहेत.